तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मेघ. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चर्चा कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत डॉक्टर स्वाती लाड थेट नगराध्यक्षपदी ह्या महायुतीच्या उमेदवार असणार आहेत. त्यासाठी उद्या उमेदवारी अर्ज दाखल करतायत. त्यामुळे शिवसेना भाजप जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत. तयारी सुद्धा सध्या सुरू झालेली आहे. दहिवली परिसरामध्ये लाडांच्या आळीमध्ये डॉक्टर ह्या थेट नगराध्यक्ष पदाचे असल्यामुळे स्वाती अक्षय लाड सुरेश लाडांच्या सुनबाई आहेत. अक्षय त्यांचे जे मुलगा आहे, याच निवडणुकीनिमित्ताने थेट नगराध्यक्ष पदाचं हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे उद्या पुन्हा एकदा प्रशांत ठाकूर असणार आहेत, महेंद्र थोरवे असणार आहेत, माजी आमदार सुरेश लाड असणार आहेत. त्यामुळे शिवसेना भाजपचे उमेदवार जे आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहे, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यामुळे उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. त्यामुळे गाजत वाजत अखेर लाडांचं पुनर्वसन जे आहे पक्षाने केलेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की उद्या जोरदार शक्ती प्रदर्शन जे आहे ते करत आहे शिवसेना भाजपा.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.